प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. कोणी तंत्रगुरू, कोणी मंत्रगुरू, कोणी विद्यागुरू, असो अनेक ऐसे गुरु, परंतु मोक्षदाता सद्गुरू वेगळाची. मोक्षदाता सद्गुरू म्हणजे काय? तर जो सद्गुरू अज्ञानातून ज्ञानाकडे नेतो, अंधारातून प्रकाशाकडे नेतो आणि देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे म्हणजे निर्गुण निराकाराकडे नेतो, तो सद्गुरू मोक्षदाता असतो. सद्गुरू या शब्दाचा अर्थच असा, सद म्हणजे सत्य, गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. सत्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाऊन तो दाखवतो, तो खरा सद्गुरू असतो. आणि या सद्गुरूचं, मुख्य सद्गुरूचं लक्षण सांगताना समर्थ दासबोधमध्ये दशक नंबर पाच, समास नंबर दोन, समासाचं नाव आहे गुरुलक्षण आणि पद क्रमांक. आमच्या बैठकीला जाणाऱ्या बांधवांना विनंती करतो की तुम्ही ही पदं नोट करा आणि त्याच्यावर चिंतन करा. पद क्रमांक, ओवी क्रमांक आहे नऊ, चौदा, पंधरा आणि पंचेचाळीस. या पदांमध्ये मुख्य सद्गुरूचं लक्षण सांगताना समर्थ म्हणतात, ऐका मुख्य सद्गुरूचे लक्षण, आधी पाहिजे विमल ज्ञान. असा सद्गुरू पाहिजे की अगोदर त्याच्याकडेच ते विमल ब्रह्मज्ञान असलं पाहिजे. आधी पाहिजे विमल ज्ञान. विमल म्हणजे ज्याला कोणताही मळ स्पर्श करू शकत नाही, असं निर्मळ ज्ञान ते ब्रह्मज्ञानच असू शकतं आणि ते सद्गुरूकडं असलं पाहिजे. ऐका मुख्य सद्गुरूचे लक्षण, आधी पाहिजे विमल ज्ञान, निश्चयाशी समाधान स्वरूप स्थिती. तुमचा निश्चय आहे, तुम्हाला तहान आहे, तुम्हाला भूक आहे, तुम्हाला जिज्ञासा आहे, तुम्हाला प्रश्न निर्माण झाला आहे की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता मला जाणायची आहे, मला पाहायचा आहे तो देव. आणि तो जो तुम्ही निश्चय केला आहे, ती जी तुम्हाला तहान आहे, ती भूक आहे, त्याचं समाधान सद्गुरू खरं तर करत असतो. निश्चयाशी समाधान स्वरूपस्थिती, या आणि या स्वरूप स्थितीला, या निराकाराला आत्मा परमात्म्याशी जोडून देतो, तो खरा सद्गुरू असतो. आणि याच्याही पेक्षा पुढे जाऊन सद्गुरूचं लक्षण समर्थ म्हणतात, फोडूनी शब्दाचे भंडार, वस्तू दाखवी निज सार. फोडूनी शब्दाचे भंडार, वस्तू दाखवी निज सार. निज म्हणजे काय? मूळ, आणि सार म्हणजे शाश्वत. हे सगळं जग दिसतंय ते न्याश नाशिवंत आहे आणि फक्त प्रभू परमात्मा शाश्वत आहे. आणि तीच ब्रह्मज्ञानाची खून, ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाचा बोध, ब्रह्मज्ञानाचं वर्म खरं तर सद्गुरू दाखवत असतो. म्हणून म्हटले वस्तू दाखवी निज सार, तोची सद्गुरू माहेर अनाथांचे. तो खरं तर सद्गुरू अनाथ लोकांचं माहेरघर असतो. अनाथ म्हणजे जे अज्ञानी लोक आहेत, या देवापासून ज्यांचं अज्ञान आहे, ब्रह्मज्ञानापासून अज्ञान आहे आणि ज्यांचं नातं या जगाच्या नाताशी जोडलेलंच नाही आहे, अशा लोकांना अनाथ म्हटले समर्थाने. आणि त्यांचं माहेरघर हा सद्गुरू असतो. तोची माहेर सद्गुरू अनाथांचे. त्याच्याही पेक्षा पुढचं सांगितलं त्यांनी की इच्छा बंधनांची बेडी, इच्छा बंधनांची बेडी. तुम्ही बंधनात अडकलाय की त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून नक्षकांत असा मनुष्य देह मिळाला, पुन्हा तुम्हाला पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा मला गर्भवास नको आहे. तुमची इच्छा आहे की या बेडीतून मला मुक्त व्हायचं आहे. इच्छा बंधनांची बेडी, गर्भवास अतिसाकडी, गर्भवास अतिसाकडी, ज्ञानदेवनी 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 शीघ्र सोडी, तोची सद्गुरू ओळखावा. ज्ञानदेवनी शीघ्र सोडी, तोची सद्गुरू ओळखावा. तुम्हाला जेव्हा इच्छा होते की मला या बंधनातून, गर्भवासातून, जन्म मरणाच्या फेऱ्यातून बाहेर निघायचं आहे, तर इच्छा बंधनांची बेडी, गर्भवास अतिसकडी, ज्ञान देऊनी शीघ्र सोडी, तोची सद्गुरू ओळखावा. म्हणून आम्ही नेहमी म्हणतो की पाणी पिना छान के, गुरु करना जान के, की जाणून ओळखून शास्त्रप्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचितीमध्ये जर गुरु बसत असेल तर नक्की तुम्ही तो गुरु करायला काही हरकत नाही. पण हे गुण सगळे त्या गुरुमध्ये असले पाहिजेत. आणि जेव्हा असा गुरु तुमच्या जीवनामध्ये येतो तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्हाला विमल, ज्याला मळ स्पर्श करू शकत नाही असं ब्रह्मज्ञान प्राप्त होतं. आणि त्या विमल असणाऱ्या ब्रह्माचं, परमात्म्याचं गुणगान करत असताना समर्थ म्हणतायत की ज्ञान झाल्यानंतर समजलं, आणि म्हणून ते विमल ब्रह्म निरूपण म्हणून समास आहे. दशक नंबर सात, समास नंबर चार, समासाचं नाव आहे विमल ब्रह्म निरूपण. आणि ओवी क्रमांक आहे एक, चार, चौतीस, पस्तीस आणि छत्तीस. आता यामध्ये समर्थ म्हणतायत की ब्रह्म असं आहे की ब्रह्म नभाहून निर्मळ, पाहता तैशेची पोकळ, बघा, नभाहून निर्मळ, नभात पण डाग असतो पण त्या ब्रह्मात नसतो. समर्थ म्हणतात ब्रह्म नभाहून निर्मळ, पाहता तैशेची पोकळ, अरूप आणि विशाल मर्यादे वेगळे. हे जग सगळं मर्यादेत मोजता येतं, पण हा परमात्मा अमर्याद आहे, अभेद आहे, अछेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे. म्हणून म्हटलं त्यांनी की ब्रह्म नभाहून निर्मळ, पाहता तैशेची पोकळ, अरूप आणि विशाल मर्यादे वेगळे. अरूप आहे, विशाल आहे, रूप नाही, रंग नाही, असं ब्रह्म आहे. त्याच्याही पेक्षा पुढं जाऊन समर्थ म्हणतायत की असं ब्रह्म आहे की जळी स्थळी काष्टी पाषाणी, ऐसे वदे लोकवाणी, तेने विनारिता प्राणी एकही नाही. अहो, विमानात पण मिठाई सांडली तर तिथे सुद्धा मुंगीला आणण्याचं सामर्थ्य या परमात्म्यात आहे. म्हणजे देव नाही आहे अशी जागा शिल्लक नाही आहे. वो खुदा हरगिज नहीं होता जो यहाँ तो है पर वहाँ नहीं है. अहो, जेथे जातो तेथे तू माझ्या संगती, चालविशी हाती धरोनिया. म्हणून समर्थांनी म्हटलं की असा परमात्मा, असं ब्रह्म निरूपण आहे की असं ब्रह्म आहे की जळीस्थळी काष्टी पाषाणी, ऐसे वदे लोकवाणी, तेने विनारिता प्राणी एकही नाही. त्याच्याही पुढे जाऊन समर्थ सांगतायत, त्या ब्रह्माचं लक्षण सांगतायत की सन्मुखची चहूकडे. सन्मुखची म्हणजे जिकडे तुम्ही तोंड फिरवाल तिकडे समोरच आहे. आम्ही ऐकतो ना रेडिओवरती, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, अन माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. आणि मागे पुढं उभा असणारा तो मंगेश निर्गुण निराकार ईश्वर परमात्मा तो तुम्हाला दिसायला लागतो. तेव्हा तुम्हाला कळतं की सन्मुखाची चहूकडे, तयामध्ये पाहणे घडे. तयामध्ये म्हणजे त्यामध्येच आपण आहे. अहो, कुणाला वेड्याला पण कळतं की देवळात देव आहे, परंतु ब्रह्मज्ञान घेतल्याशिवाय हे कळत नाही आहे की त्या देवातच देऊळ आहे. आणि ज्या दिवशी तुम्हाला सगळं दिसायचं बंद होतं ना, त्या दिवशी देव दिसायला लागतो. मग तुम्हाला कळतं, अरे बापरे, देवातच देऊळ आहे. म्हणून म्हटलं की सन्मुखची चहूकडे, तयामध्ये पाहणे घडे, बाह्य अभ्यंतरी रोकडे सिद्धची आहे. समर्थ म्हणतात की ज्ञान झाल्यानंतर तुम्हाला कळतं की बाह्य अभ्यंतरी रोकडे म्हणजे देहास्थिती पिंडी आत्मरूपानं आणि बाहेर परमात्मा रूपानं रोकडा परमात्मा आहे म्हटलंय समर्थांनी. बाह्य अभ्यंतरी रोकडे सिद्धची आहे. त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन समर्थ म्हणतात, ज्ञान झाल्यानंतर तुम्हाला कळेल की तयामध्येची आपण, आपलं पंचतत्वाचं शरीर, आपण जे चालतोय, बोलतोय, डुलतोय, ते त्याच्या सत्तेने ती चेतन शक्ती आपल्याकडे आहे. तयामध्येची आपण आपणा सभाह्य ते जाण. ज्ञानेश्वर माऊली म्हटले ना, ज्ञानदेवा पाठ हरी हा वं वैकुंठ भरला अघनदाट हरी दिसे. तसं समर्थ म्हणतात की तयामध्येची आपण आपणा सबाह्य ते जाण, दृश्या वेगळी खून गगनासारखी. खून म्हणजे काय? ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा विषय इशारा, ज्ञानाचा ज्ञानाचं वर्म. म्हणून समर्थ म्हणतात की तयामध्येची आपण आपणा सभाह्य ते जा जाण, दृश्या वेगळी खून गगनासारखी. दृश्या वेगळी म्हणजे दृश्यानं दिसणारं, चर्मचषकून दिसणारं जग सगळं नाशवंत आहे आणि त्याच्यापेक्षा वेगळी खून ही ज्ञानचषकून मला पाहायला मिळाली. आणि ती कशी होती? गगनासारखी. दृश्या वेगळी खून गगनासारखी. आणि एकदा आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं पाहिलं तेव्हा मला कळलं की काही नाहीसे वाटले ते तेची ते कोंदाटले, जैसे न दिसे आपुले आपणाशी धन. ज्याप्रमाणे धनाच्या हंड्यावर उभा राहून एखादा व्यक्ती भीक मागत असतो, पण त्याला माहीत नसतं की तुझं आहे तुझपाशी, परी जागा चुकलाशी. तसं तसं समर्थ म्हणतात की ज्ञान घेतल्यानंतर कळलं की काही नाहीसे वाटले ते तेची ते कोण दाटले, जैसे न दिसे आपुले आपणाशी धन. एखाद्या डोंगरावरती भरपूर धुकं दिसतं, डोंगरच दिसत नाही, पण तिथं गेल्यानंतर आपल्या बाजूला धुकं असूनसुद्धा आपल्याला डोंगर क्लिअर दिसतो, कारण तिथं पोचावं लागतं. तद्वतच ईश्वर हा आपल्या अंगसंग आहे, परंतु अज्ञानाचं अंधकाराचं धुकं आपल्यावरती आहे, ते धुकं काढून टाका, तुम्हाला परमात्मा क्लिअर दिसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणतो की तुम्ही या आणि निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या चरणावरती नतमस्तक व्हा आणि खऱ्या अर्थानं तो ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाचं वर ब्रह्म वर्म, ब्रह्मज्ञानाची खून जाणून भक्तीला सुरुवात करा. आणि आम्ही म्हणतोय म्हणून नाही, जब तक न देखू अपनी नैनी तब तक न मानू गुरु की कहनी. की जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या डोळ्यानं पाहत नाही, कानाने ऐकत नाही आणि तिथे येत नाही, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही.
म्हणून जाता जाता एवढीच विनंती करेन बाबांनो की जीवनामध्ये अन्न, वस्त्र, निवारा आणि आता नव्या पद्धतीनं मोबाईल नसेल तरी जीवनाला काय फरक पडत नाही, परंतु जीवनामध्ये जर ब्रह्मज्ञान नसेल तर सारं जीवनच व्यर्थ आहे. म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन, जिसके जीवन में गुरु नहीं उसका जीवन शुरू नहीं. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.